नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण Combine Grp B आणि C मुख्य परीक्षा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्सचं ॲनालिसिस बघत आहोत. त्यामध्ये आपण हिस्ट्री हा सब्जेक्ट घेतलेला आहे आणि हा व्हिडिओ सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. सरळ सेवा, MPSC Combine, नंतर ग्रुप बी, ग्रुप सी, UPSCसाठी सुद्धा. ठीक आहे, तर सगळ्यांसाठी हा व्हिडिओ निश्चितपणे महत्त्वाचा आहे असेल. आपण काय काय बघितलेलं आहे आत्तापर्यंत ते बघून घेऊ एकदा. आत्तापर्यंत आपले टोटल 1-2 मिनिट फक्त, हे बघा, एक इंट्रोडक्टरी लेक्चर झालं आहे आणि त्याच्यानंतर दयानंद सरस्वती ऑब्लिक आर्य समाज, नंतर स्वामी विवेकानंद ऑब्लिक रामकृष्ण मिशन, परमहंस सभा व प्रार्थना समाज, समाज प्रबोधन चळवळ उदयास येण्याची कारणे, असे हे टोटल 4 टॉपिकवर 4 व्हिडिओ प्लस एक इंट्रोडक्टरी व्हिडिओ असे 5 व्हिडिओ आपल्याला आलेले आहेत. आज आपण आर्थिक राष्ट्रवाद हा टॉपिक बघणार आहोत. त्याच्यावर किती आयोगाने 5 प्रश्न आत्तापर्यंत विचारले आहेत. ठीक आहे, आजचा व्हिडिओ थोडा मोठा असेल, तुम्ही स्पीड वाढवून ऐकू शकता. दुसरी गोष्ट की मला हे सांगायचं आहे की याची PDF ज्यांना कोणाला बघायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आदरणीय प्रविण चोरमले सरांची टेलिग्रॅमची लिंक शेअर करते, तिथे पिन करून ठेवलेलं आहे याचं PDF आणि माझ्याही टेलिग्राम चॅनलची लिंक तिथे दिलेली आहे. तर तुम्ही तिथे जाऊन माझ्याही टेलिग्राम चॅनलला तुम्ही बघू शकता, तिथेही मी पिन करून ठेवलेलं आहे PDF. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि हे तर माहिती आहे ना कशातून आपण करतो आहे, हे ते पुस्तक आहे ज्याच्यातून आपण हा अभ्यास करत आहोत. ठीक आहे, बघा, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा टॉपिक आहे आर्थिक राष्ट्रवाद. आधी नेहमीप्रमाणे सगळे प्रश्न बघून घेऊ आणि त्याच्यानंतर मग वाचत जातो ना तेव्हा आपल्याला कळतं की अरे प्रश्न अशा पद्धतीने विचारला आहे आणि ह्या ह्या गोष्टी अशा अशा आपल्याला सापडल्या आणि याच्याविषयी अजून आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आपण 5 प्रश्न काय आहे ते नीट बघून घेऊ आणि मग विश्लेषण बघूया. बघा, इसवी सन 1896 1896मध्ये ब्रिटिश सरकारने हिंदुस्थानची आर्थिक पाहणी करण्यासाठी दादाभाई नौरोजी यांच्या सहकार्याने कोणते कमिशन नेमले होते? त्याचं उत्तर आहे वेल्बी कमिशन. ठीक आहे, कंबाईन मुख्य गट क 2023ला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न 2 नंबरचा, भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांसाठी दुधारू किंवा दुभती गाय होती असे पुढीलपैकी कोणी म्हटले? तर दादाभाई नौरोजी यांनी म्हटले. STI 2017ला प्रश्न विचारलेला आहे. तिसरा प्रश्न बघा, भारत देशाच्या आर्थिक स्थितीसंबंधी केलेल्या मूलगामी चिकित्सेमुळे कोणाला आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हटले जाते? तर दादाभाई नौरोजी यांना. ठीक आहे. आता पुढे 4 नंबरचा प्रश्न, न्यायमूर्ती रानड्यांचा आर्थिक राष्ट्रवाद पुढीलपैकी कोणत्या गोष्टीत त्यांनी घेतलेल्या पुढाकारावरून दिसून येतो? टॅक्स असिस्टंट मुख्य परीक्षा 2014ला प्रश्न विचारला आहे. तर पहिलं विधान सोडलं तर बाकीचे तिन्ही विधानं, ठीक आहे. म्हणजे काय, औद्योगिक प्रदर्शन, औद्योगिक परिषद आणि पश्चिम भारताची औद्योगिक मंडळी, अशा तिन्ही याच्यातून. आणि कशातून नाही दिसून येत? वैज्ञानिक व औद्योगिक शिक्षणोत्तेजक मंडळी. ठीक आहे, <coughs> टेन्शन घेऊ नका, आपण पुन्हा जेव्हा वाचत जाऊ ना सगळं, हे पुन्हा प्रश्न मी स्टेप बाय स्टेप पुन्हा वाचणार आहे, पण आत्ता एकदा नजर फिरवून घ्या. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने किंवा व्यक्तींनी सर्वप्रथम आर्थिक राष्ट्रवादाची तात्विक भूमिका मांडली? तर दादाभाई नौरोजी यांनी. ठीक आहे, STI 2014ला प्रश्न विचारलेला आहे. बघा, 5 प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यामुळे दादाभाई नौरोजींवरच I think 3 ते 4 प्रश्न इथे आहे आर्थिक राष्ट्रवादावर. त्यामुळे दादाभाई नौरोजी खूप महत्त्वाचे आहे, जे आपल्याला करायचे आहे. आणि त्यात ह्या वर्षी तर दादाभाई नौरोजींवर आपल्याला इन डिटेल करायचं आहे, कारण त्यांचा जन्म 1825 साली झालेला आहे आणि 2025मध्ये त्यांच्या जन्माला 200 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे दादाभाई नौरोजी हा टॉपिक आपल्याला व्यवस्थितच करायचा आहे. त्याच्यानंतर हे पण लक्षात ठेवा, ते कितव्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते, किती वेळा त्यांना अध्यक्षस्थान भूषविता आलं, जे आदरणीय वरद देशपांडे सरांची मी पुस्तकातून, माइंड मॅपच्या पुस्तकातून जे राष्ट्रीय काँग्रेसची अधिवेशनं घेते त्याच्यात आपला हा टॉपिक झालेला आहे. तर आठवा तुम्ही, मी ट्रिक पण सांगितली होती, दादाजींना कलाकंद आवडते, त्याच्यावरून कोणत्या ठिकाणी झालेली ती अधिवेशनं ती पण लक्षात राहता, कोणत्या साली झालेली. 3 अशी अधिवेशनं आहेत की तेव्हा त्यांनी अध्यक्षपद भूषविले आहे दादाभाई नौरोजींनी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाठ झाल्या पाहिजे. तर सुरू करते आता. बघा, इसवी सन 1896मध्ये ब्रिटिश सरकारने हिंदुस्थानची आर्थिक पाहणी करण्यासाठी दादाभाई नौरोजी यांच्या सहकार्याने कोणते कमिशन नेमले? तर वेल्बी कमिशन. आता बघूया दादाभाई नौरोजींविषयी. फोटो पण लक्षात ठेवत जा प्रत्येक व्यक्तीचे. ठीक आहे, दादाभाई नौरोजी 4 सप्टेंबर 1825 ते 30 जून 1917 हा त्यांचा जीवन कार्यकाळ. जन्म त्यांचा मुंबईत झाला आहे आणि लक्षात ठेवा, निधन पण त्यांचं मुंबईतच झालं आहे. पुढे येईल. वडील नवरोजी पालनजी दोर्दी, आई माणेकबाई. नंतर एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूट आणि एल्फिन्स्टन महाविद्यालय यामधून शिक्षण घेऊन 1845मध्ये ते पदवीधर झाले. ठीक आहे, 1845मध्ये ते पदवीधर झाले. जन्म 1825, पदवीधर 1845मध्ये. कुठून? एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूट आणि एल्फिन्स्टन महाविद्यालय यामधून शिक्षण घेऊन ते 1845मध्ये पदवीधर झाले. 1850 साली एल्फिन्स्टन महाविद्यालयात दादाभाईंची गणित व तत्त्वज्ञान या विषयाचे सहाय्यक प्राध्यापक म्हणून नेमणूक झाली. या महाविद्यालयात प्राध्यापक पदावर नेमलेले दादाभाई हे पहिले भारतीय होते. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, याच्यावर प्रश्न येऊ शकतात. कोणत्या महाविद्यालयात? एल्फिन्स्टन महाविद्यालयात. ठीक आहे. आणि विषय कोणते होते? गणित आणि तत्त्वज्ञान. ठीक आहे. आणि काय म्हणून रुजू झाले ते? सहाय्यक प्राध्यापक म्हणून. प्राध्यापक म्हणून का तर नाही, सहाय्यक प्राध्यापक म्हणून. अशा बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि प्राध्यापक पदावर नेमलेले दादाभाई हे पहिले भारतीय होते. पुढे बघा, दादाभाई 1855 ते 56च्या सुमारास कामा यांच्या लंडनमधील व्यवसायातील एक भागीदार म्हणून लंडनला गेले. तेथे त्यांचा Manchester Cotton Supply Association, Council of Liverpool, Athenaeum, National Indian Association इत्यादी संस्थांशी जवळचा संबंध आला. एक दोन मिनिट फक्त. चला पुढे बघूया. 1865 ते 66पर्यंत त्यांनी लंडनच्या युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये गुजरातीचे प्राध्यापक म्हणून काम केले. आधी आपण काय पाहिलं? एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम केलं आणि कोणते सब्जेक्ट होते तर गणित होतं आणि तत्त्वज्ञान होतं. ठीक आहे. आणि लंडनच्या युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये गुजरातीचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केले. 1860 साली लंडनमध्ये WC Banerjee यांच्या समवेत दादाभाईंनी लंडन इंडिया सोसायटी ही संस्था स्थापली. आता ही संस्था फार महत्त्वाची आहे, त्यामुळे त्याचं वर्ष लक्षात ठेवा आणि कोणाच्या सहाय्याने स्थापन केली लक्षात ठेवा. 1860मध्ये लंडनमध्ये लंडन इंडिया सोसायटीची स्थापना केली. कोणाच्या समवेत? WC Banerjee यांच्या समवेत. ठीक आहे. 1907पर्यंत ते तिचे अध्यक्ष होते. 1862मध्ये दादाभाई कामा अँड कंपनीतून बाहेर पडले आणि त्यांनी दादाभाई नवरोजी अँड कंपनी अशी स्वतःचीच कंपनी उभारली. ठीक आहे.
पुढे 1866मध्ये त्यांनी लंडनमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशन संस्थेची स्थापना केली. ते तिचे सचिवही होते. ठीक आहे, सचिवही होते. आता बघा 1800, आता 20 वर्ष का सांगते, कारण MPSCमध्ये विचारलं जातं एखाद्या व्यक्तीच्या संस्था त्याचा कालानुक्रम लावा. ठीक आहे, तर मग 1860ला आधी लंडन इंडिया सोसायटी आणि 1866मध्ये लंडनमध्येच ईस्ट इंडिया असोसिएशन, ती पण लंडनमध्ये आणि ही पण लंडनमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशन कुठे स्थापन केली ते पण लक्षात ठेवा. लंडन इंडिया सोसायटीचे ते 1907पर्यंत अध्यक्ष होते आणि याच्यात ते सचिव म्हणूनही राहिले. कशात? लंडनमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशन जी स्थापन केली होती तिथे सचिवही ते राहिले होते. पुढे बघा, 1873मध्ये भारतीय अर्थकारणाविषयी नेमलेल्या संसदीय समितीपुढे फॉसेट कमिटी दादाभाईंनी साक्ष दिली. हा एक मुद्दा नीट लक्षात ठेवा. 1873मध्ये त्यांनी साक्ष दिली कोणत्या कमिटीसमोर? फॉसेट कमिटी लक्षात ठेवा, जी अर्थकारणाशी संबंधित होती. ही समिती देखील त्यांच्या परिश्रमांचेच फलित होते. या समितीपुढे दिलेल्या साक्षीत दादाभाईंनी भारतातील कारभार प्रमाण सर्वाधिक असून करभार प्रमाण, ठीक आहे, या समितीपुढे दिलेल्या साक्षीत दादाभाईंनी भारतातील करभार प्रमाण सर्वाधिक असून भारतीयांचे सरासरी वार्षिक उत्पन्न केवळ 20 रुपयेच असल्याचे पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवले. किती? 20 रुपये. हां, दादाभाईंची 1874मध्ये बडोदे संस्थानाचे दिवाण म्हणून नियुक्ती झाली. जुलै 1875मध्ये ते मुंबई नगरपालिकेचे सभासद, मुंबई नगरपालिकेचे सभासद म्हणून व नगरपालिकेच्या शहर परिषदेवरही निवडून आले. 1876मध्ये या दोन्ही पदांचा राजीनामा देऊन ते लंडनला गेले. ठीक आहे, नंतर 1883मध्ये ते जस्टिस ऑफ the peace झाले आणि दुसऱ्यांदा मुंबई नगरपालिकेवर निवडून आले. ऑगस्ट 1885मध्ये गव्हर्नर लॉर्ड रे यांच्या निमंत्रणावरून दादाभाईंनी मुंबई विधान परिषदेचे सदस्यत्व पत्करले. पुढे बघा, काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा बहुमान त्यांना 3 वेळा मिळाला. बघा, 3 वेळा मिळाला. 1886, 1893, 1906. ठीक आहे, 1902 साली दादाभाई लंडनच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये लिबरल पक्षातर्फे सदस्य म्हणून सेंट्रल फिन्सबरीमधून निवडून आले. बघा, एवढ्या एका वाक्यात किती गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी सारख्या आहे. 1902 साली लंडनच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये, कोणत्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये, कोण पक्ष कोणता? लिबरल पक्षातर्फे. आणि कुठून निवडून गेले? सेंट्रल फिन्सबरीमधून निवडून गेले. ब्रिटिश संसदेचे सदस्यत्व मिळवणारे आणि भारताच्या स्वातंत्र्यास्तव संसदेमध्ये आवाज उठवणारे दादाभाई हे पहिले भारतीय होते. ठीक आहे, दादाभाईंची 1896मध्ये Royal Commission on Indian Expenditure या वेल्बी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या आयोगावर एक सदस्य म्हणून नियुक्ती झाली. वेल्बी कमिशन दादाभाईंची 1896मध्ये Royal Commission on Indian Expenditure, Royal Commission on Indian Expenditure या वेल्बी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या आयोगावर एक सदस्य म्हणून नियुक्ती झाली. 1898मध्ये इंडियन करन्सी कमिशनला त्यांनी आपली 2 निवेदने सादर केली. ॲम्स्टरडॅम येथे 1905 साली भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महासभेसाठी इंटरनॅशनल सोशलिस्ट काँग्रेस दादाभाईंनी भारताचे प्रतिनिधित्व केले. ठीक आहे, 1905मध्ये इंडियन करन्सी कमिशनला त्यांनी आपली 2 निवेदने सादर केली आणि ॲम्स्टरडॅम येथे 1905 साली भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महासभेसाठी दादाभाईंनी भारताचे प्रतिनिधित्व केले. 1906च्या कलकत्ता काँग्रेसमध्ये भारताच्या समस्यांवर स्वराज्य हा एकमेव उपाय असल्याचे त्यांनी घोषित केले. पुढे बघा, इंग्लंडमधील Commerce India, Contemporary Review, the Lady News, the Daily News, the Manchester Guardian, Pearson's Magazine यांसारख्या महत्त्वाच्या नियतकालिकांमधून दादाभाईंचे अनेक लेख व निबंध प्रसिद्ध झाले. 1848 साली स्थापन झालेल्या Students Literary and Scientific Society या संस्थेच्या स्टुडंट्स लिटररी मिसेलनी या मासिकामधून 1850 त्यांचे नियमित लेख येत असत. ठीक आहे, ज्ञानप्रकाश नावाचे एक गुजराती नियतकालिक 1889मध्ये आपल्या काही सहकाऱ्यांच्या मदतीने सुरू केले. दादाभाईंनी रास्त गोफ्तार ट्रूथ टेलर नावाचे एक गुजराती साप्ताहिकही सुरू करून त्याचे 2 वर्ष संपादन केले. ठीक आहे, बघा, रास्त गोफ्तार अर्थ काय? ट्रूथ टेलर गुजराती भाषेत, आणि काय होतं? साप्ताहिक होतं. ठीक आहे, आणि 2 वर्ष संपादन केलं. नंतर दादाभाईंनी 1878मध्ये पॉवर्टी ऑफ इंडिया नावाची एक पत्रिका प्रसिद्ध केली. तिचेच पुढे पुनर्मुद्रित व विस्तारित अशा एका ग्रंथात रूपांतर करण्यात येऊन तो ग्रंथ लंडनमध्ये Poverty and Un-British Rule in India ह्या शीर्षकाने प्रथम 1901 व नंतर 1911मध्ये प्रकाशित करण्यात आला.
Poverty in India, the Condition of India ह्यासारखे निवडक निबंध, हाऊस ऑफ कॉमन्समधील भाषणे, Royal Commission on the Administration of Expenditure in India या आयोगाशी केलेल्या पत्रव्यवहार, इतर निवडक भाषणे इत्यादींचा उपर्युक्त ग्रंथात अंतर्भाव होतो. या ग्रंथातून दादाभाईंनी 1 भारताचे राष्ट्रीय उत्पन्न, 2 भारताचे दारिद्र्य, 3 करनीती, 4 भारताचे आर्थिक शोषण हे सिद्धांत म्हणजे ड्रेन थिअरी इत्यादी मौलिक समस्यांचा उहापोह केला. पुढे बघा, भारतीय अर्थशास्त्रीय विचारधारेमध्ये दादाभाईंचे मौलिक कार्य म्हणजे त्यांनी केलेले भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाचे निर्धारण. अनैसर्गिक आर्थिक गोंधळात रुतलेल्या भारताला स्वदेशी उद्योगधंद्यांवाचून पर्याय नाही असे त्यांचे ठाम मत होते. फिरदोसीच्या शाहनामा, वॉटचे इम्प्रूव्हमेंट ऑफ माइंड तसेच कार्लाईल, मिल, ऑवर्स स्पेन्सर यांच्या ग्रंथांनी दादाभाईंवर मोठा <coughs> ठसा उमटविला. विशुद्ध विचार, आचार व उच्चार यांचे महत्त्व विशद करणारा the duties of the Zoroastrians हा स्वतः लिहिलेला ग्रंथ ते नेहमी जवळ बाळगत. आपला मोठा ग्रंथसंग्रह त्यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन या संस्थेस अर्पण केला. ठीक आहे, कुठे अर्पण केला त्यांनी त्यांचा ग्रंथसंग्रह? Bombay Presidency Association. Framji Institute, Irani Fund, Parsi Gymnasium, Widow Remarriage Association, Victoria and Albert Museum, Royal Asiatic Society यांसारख्या अनेक संस्था संघटनांची त्यांनी स्थापना केली. ठीक आहे, स्त्री पुरुष समानता, स्त्री शिक्षण यांचा त्यांनी सतत पुरस्कार केला. पुढे बघा, the Students Literary and Scientific Society या संस्थेच्या वतीने त्यांनी मुलींसाठी 3 मराठी आणि 4 गुजराती शाळा उघडल्या. ठीक आहे, मुलींसाठी 3 मराठी आणि 4 गुजराती शाळा, पण कोणत्या संस्थेच्या वतीने? The Students Literary and Scientific Society. दादाभाईंच्या ह्या समाजकार्याला जगन्नाथ शंकरसेठ यांसारख्यांनी मोठा हातभार लावला. पुढे बघा, दादाभाई हे प्रखर राष्ट्रवादी वृत्तीचे होते. कलकत्ता काँग्रेसमधील केलेल्या आपल्या भाषणास त्यांनी सर हेनरी कॅम्पबेल बॅनरमनच्या पुढील वाक्याने प्रारंभ केला. ठीक आहे, चांगले सरकार हे काही जनताप्रणीत सरकारला पर्याय ठरू शकत नाही. काय वाक्य त्यांनी केलं ते कोणाचं होतं? तर सर हेनरी कॅम्पबेल बॅनरमनच्या बॅनरमनचं ते वाक्य होतं काय? चांगले सरकार हे काही जनताप्रणित सरकारला पर्याय ठरू शकत नाही. याच भाषणात त्यांनी असे घोषित केले की आम्ही कोणत्याही कृपेची याचना करीत नाही, आम्हाला फक्त न्याय हवा. सर्व गोष्टी सारांश रूपाने स्वराज्य या एकाच शब्दाने सांगता येतील. ते स्वराज्य कसे? तर युनायटेड किंगडमचे किंवा वसाहतींचे. स्वराज्याच्या डेफिनेशनमध्ये यांच्या दृष्टीने काय? तर युनायटेड किंगडमचे किंवा वसाहतींचे. हे नीट लक्षात ठेवा, याच्यावरही प्रश्न विचारला जातो. दादाभाई हे मवाळ पक्षाचे नेते असून घटनात्मक राज्यपद्धतीवर त्यांचा दृढ विश्वास होता. इंग्रजी व गुजराती या दोन्ही भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. सर दिनशॉ वांछा यांनी म्हटल्याप्रमाणे दादाभाई नौरोजी हे भारतीय राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र याचे जनकच मानले जातात. काय काय? भारतीय राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र. ठीक आहे. कोणाच्या म्हणण्याप्रमाणे? दिनशा वाच्छा यांच्या म्हणण्याप्रमाणे. भारताचे श्रेष्ठ पितामह हे बिरुद त्यांना लावण्यात येते. दादाभाईंचे मुंबई येथे निधन झाले, जे मी तुम्हाला आधीच सांगितलं की त्यांचं निधन आणि जन्म मुंबई येथेच झालेला. ठीक आहे. पुढचा प्रश्न काय होता? भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांसाठी दुधारू किंवा दुभती गाय होती असे पुढीलपैकी कोणी म्हटले? दादाभाई नौरोजींनी म्हटले. पुढे, भारत देशाच्या आर्थिक स्थितीसंबंधी केलेल्या मूलगामी चिकित्सेमुळे कोणाला आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हटले जाते? दादाभाई नौरोजी यांना म्हटले जाते. आता बघा, महादेव गोविंद रानडे 1842. जन्म कुठे झाला? निफाड तालुक्यातील नाशिक येथे 1842मध्ये महादेव गोविंद रानडे यांचा जन्म झाला. ग्रँट डफच्या इतिहासातील चुका निदर्शनास आणण्यासाठी Rise of the Maratha Power हा ग्रंथ लिहिला. ग्रँट डफच्या इतिहासातील चुका निदर्शनास आणून दिल्या होत्या. ठीक आहे. तो ग्रंथ कोणता? Rise of the Maratha Power. पुढे बघा, एसे इन इंडियन इकॉनॉमिक्स या ग्रंथाचे लेखन त्यांनी केले. इंदू प्रकाशचे संपादक म्हणून काम पाहिले. सार्वजनिक सभेच्या स्थापनेत पुढाकार होता. कार्य बघा, 1865 विधवा विवाहोत्तेजक मंडळ स्थापन केले. पुणे येथे पहिला विधवा विवाह या मंडळाने घडवून आणला. अध्यक्ष जमखिंडी संस्थानाचे अधिपती, उपाध्यक्ष माधवराव विंचुरकर, चिटणीस विष्णुशास्त्री पंडित. आता हे वर्ष पण लक्षात ठेवा आणि ही संस्था पण लक्षात ठेवा आणि त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि चिटणीस पण लक्षात ठेवा. 1865ला विधवा विवाहोत्तेजक मंडळ पुणे येथे पहिला विवाह या मंडळाने घडवून आणला. अध्यक्ष जमखिंडी संस्थानाचे अधिपती, उपाध्यक्ष माधवराव विंचुरकर, चिटणीस विष्णुशास्त्री पंडित. ठीक आहे. पुढे बघा, 1868 एल्फिन्स्टन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून ते लागले. 1871 पुण्यात न्यायालय कनिष्ठ न्यायाधीश म्हणून नेमणूक. 1875 वसंत व्याख्यानमालेची सुरुवात. ठीक आहे, वसंत व्याख्यानमालेची सुरुवात कधीपासून? 1875. 1875 पदवीधर मंडळ स्थापन केले व आमचे पदवीधर लवकर का मरतात यावर व्याख्यान दिले. 1878 पहिल्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. 1887 सामाजिक परिषदेची स्थापना. ठीक आहे, 1887 सामाजिक परिषदेची स्थापना केली. 1890 औद्योगिक परिषद सुरू केली. प्रार्थना समाजाच्या कार्यातही सहभाग. हे सगळे वर्ष आहे ना शक्यतो लक्षात ठेवायचे प्रयत्न करा. हे बघा, हे एक वर्ष लक्षात ठेवा, विचारलं जातं. त्याच्यानंतर हे बघा, हे लक्षात ठेवा वसंत व्याख्यानमालेचं. नंतर 1878चं हे लक्षात ठेवा आणि हे दोन तर लक्षातच ठेवा. हे टिक केलेले ना सगळे वर्ष लक्षात ठेवा, तुम्हाला माहितीच पाहिजे. बाकीचे नाही राहिले तरी काही नाही, पण हे महत्त्वाचे आहे. 1878 पहिल्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड. 1887ची सामाजिक परिषद लक्षात ठेवा. 1890ची औद्योगिक परिषद. ठीक आहे. 1893 मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून निवड. ठीक आहे, आता पुढे बघा. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी विधवा विवाहाचा पुरस्कार केला, मात्र त्यांना त्याची अंमलबजावणी आपल्या घरात करता आली नाही. भारत देशात सनदशीर राजकारणाचा पाया न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी घातला. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी हिंदी अर्थशास्त्र विषयाचा पाया घातला. कोणत्या? हिंदी अर्थशास्त्र विषयाचा. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ओरिएंटल ट्रान्सलेटर म्हणून 2 वर्षे काम केले 1866मध्ये. A.O. Hume Ranade यांना आपले गुरु मानत. कोण? A.O. Hume Ranade यांना स्वतःचे गुरु मानत. ते म्हणतात, भारतात 24 देशांचा विचार करणारी एक व्यक्ती आहे, ती म्हणजे रानडे होय. ठीक आहे. रानडे प्रार्थना समाजास जुन्या भागवत धर्माची शाखा म्हणत. आणि प्रश्न बघा, न्यायमूर्ती रानड्यांचा आर्थिक राष्ट्रवाद पुढील कोणत्या गोष्टीत त्यांनी घेतलेल्या पुढाकारावरून दिसून येतो? तर औद्योगिक प्रदर्शन, औद्योगिक परिषद, पश्चिम भारताची औद्योगिक मंडळी. ठीक आहे, बघा पुढे.
न्यायमूर्ती स्पष्टीकरण त्या प्रश्नाचं, न्यायमूर्ती रानडे यांनी भारतात औद्योगिक प्रक्रियांना आणण्यासाठी ब्रिटिश सरकारपुढे मान्य केली. त्यांच्याच प्रयत्नाने भारतात औद्योगिक परिषद 1890मध्ये रानडेंनी स्थापन केली. औद्योगिक प्रदर्शने भरवली. पश्चिम भारताची औद्योगिक मंडळाची स्थापना केली. ठीक आहे. आता बघा शेवटचा प्रश्न आणि व्हिडिओ आज संपेल इथेच. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने किंवा व्यक्तींनी सर्वप्रथम आर्थिक राष्ट्रवादाची तात्विक भूमिका मांडली? तर दादाभाई नौरोजी यांनी. ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.